नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख तेवीस जानेवारी दोन हजार पंचवीस, वार गुरुवार, सकाळचे वाजले नऊ आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये. दररोजच्या प्रमाणे कांद्याचे निलाव बघण्यासाठी दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, आजची आवक आहे आठ लाईन या ट्रॅक्टरच्या आणि पाच लाईनी, चार ते पाच लाईन या पिकअपच्या आहे. आवक बऱ्यापैकी सरासरीचे. बघू बाजारावर पुढील पाच ते दहा मिनिटामध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला हायेस्ट लोएस्ट मीडियम क्वालिटी सगळे बाजारभाव बघायला मिळेल, जेणेकरून तुम्हाला एक अंदाज येऊन जाईल सरासरीचा बाजारभावाचा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. काय भाव गेले? हां, बावीसशे एक्क्याण्णव. कुठला आहे कांदा? कान मंडळाचा कांदा आहे, बावीसशे एक्क्याण्णव रुपये. ठीक आहे, रेड कलर मध्ये मीडियम साईज. खात हात काय गेली? सहाशे रुपये. ठीक,
का ते त्याने उकरा उकरली पण मग दिलून गेली पुढं.
नाही झाला का नाही?
नाही म्हणते.
ठीक. काय गेली माऊली गोल्टी? बाराशे. कुठली गोल्टी?
कानमंडळ.
कान मंडळाची गोल्टी. ठीक आहे, बाराशे रुपये जाईल. हा रेड कलर मध्ये मीडियम साईज कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला बाबा?
तेवीस छप्पन.
तेवीसशे छप्पन. कुठला आहे कांदा?
कोलटे पाटी.
तालुका? ओके, धन्यवाद. हा थोडा गुलाबी कलर मध्ये मित्रांनो, कांद्याची साईज आणि क्वालिटी बघू शकता. मीडियम साईज मध्ये खाकी कलर कांदा आहे. काय गेला काका?
बावीसशे.
बावीसशे. कुठला आहे कांदा? बावीसशे चौदा. कांदा कुठला? साक्री. बावीसशे चौदा, two thousand two hundred fourteen rupees. Hello दादा,
तेवीसशे ऐंशी.
तेवीस ऐंशी. कुठला आहे कांदा? वडनेरचा कांदा आहे, तेवीसशे ऐंशी, two thousand three hundred eighty rupees per quintal. हा सुपर रेड कलर मध्ये क्वालिटी बघू शकता, ड्राय माल, मीडियम साईज मध्ये मिक्स आहे. काय गेला माऊली?
तेवीसशे एकवीस.
तेवीसशे एकवीस. कुठला आहे कांदा?
नांदगाव मांडवड.
ओके, तालुका?
नांदगाव तालुका.
नांदगाव तालुका. काय गेला भाऊ?
एकोणीसशे एकावन्न.
एकोणावीसशे एक्कावन्न रुपये. कुठला आहे कांदा?
पिंपळणार.
पिंपळनेराचा कांदा, एकोणावीसशे एक्कावन्न. थोडा मीडियम साईज खाकी कलर मिक्स. ठीक. काय गेली हो काका गुलटी? बाराशे एक्कावन्न रुपये. कुठली गुलटी? वडनेरची गोल्टी, बाराशे एक्कावन्न. ठीक आहे. हा थोडा गुलाबी कलर मध्ये मिक्स आहे, कांद्याची क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज मध्ये. काय गेला दादा?
तेवीसशे रुपये.
तेवीसशे. कुठला आहे कांदा? परसूल चांदवडचा आहे, तेवीसशे रुपये. क्वालिटी गरवा आहे का? गरवा आहे. गावठी दादा, गावठी का? ठीक आहे. काय भाव गेला? काय गेला? साडे अठराशे रुपये जाईल. बोलला का थोडा? ठीक. काय गेला माऊली हा? एकवीसशे पंचावन्न. मीडियम मिक्स कांदा आहे, रेड कलर मध्ये. कुठला कांदा? ठीक आहे, एकवीसशे पंचावन्न, two thousand one hundred fifty five rupees. दादा काय भाव गेले?
एकवीसशे सोळा.
एकवीस सोळा. कुठला आहे कांदा?
मतेवाडी.
मतेवाडीचा कांदा आहे. गारवा आहे का?
नाही, घरगुती.
घरगुती बियाणे आहे. ठीक आहे, चालेल चालेल. काय गेली दादा गोल्टी?
तेरा पंधरा. कुठली गोल्टी? भुत्यानीची गोल्टी. ठीक. हा काय गेला होता दादा? हा सतराशे जाईल. होलसर कांदा आहे. कुठला दादा कांदा? वडाळीचा आहे. ठीक. काय गेला हो दादा हा? हं?
अठरा ऐंशी.
अठराशे ऐंशी. कुठला आहे कांदा?
शिवपुरी.
शेलूपुरीचा मीडियम मिक्स थोडासा. ठीक. हा थोडा गुलाबी कलर मध्ये खाकी कलर मिक्स आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता. काय गेला दादा? एकवीसशे एक्कावन्न. कुठला आहे कांदा? शेलूपुरीचाच एकवीसशे एक्कावन्न रुपये. दादा ओ माऊली, होलसर कांदा आहे मित्रांनो, थोडा पत्ती जाम आहे. ओ काय गेला? सतराशे रुपये. ठीक आहे. हा थोडा रेड कलर मध्ये मीडियम मिक्स आहे कांदा. क्वालिटी बघू शकता कांद्याची. काय भाव गेला दादा? तेवीसशे रुपये. काय गेले माऊली? किती गेला हा? तेवीसशे पंचवीस. कुठला आहे कांदा? कान मंडळाचा आहे. तेवीसशे पंचवीस, two thousand three hundred twenty five rupees. Super quality मित्रांनो, क्वालिटी बघू शकता गोल्टीची. रेड कलर मध्ये एक साईज गोल्टी. काय गेली आपली नाही का? सोळाशे ऐंशी. कुठली गोल्टी? चांदवड. गेला दादा? बावीसशे ऐंशी रुपये जाईल. कांद्याची क्वालिटी बघू शकता मित्रांनो. रेड कलर मध्ये थोडा मी मोठा मिक्स आहे माल. कुठला दादा कांदा? दरसवाडीचा आहे. ठीक आहे. काय गेला दादा? किती गेला? तेवीसशे पन्नास. कुठला आहे कांदा? दरसवाडीचाच. ठीक आहे. बियाणं कोणतं आहे काका याचं?
तो घरगुती.
घरगुती चायना. ठीक. काय गेला दादा? हा तेवीसशे रुपये जाईल. गुलाबी कलर मध्ये. बियाणं कोणतं आहे दादा याचं? पुड्याचं गारवा आहे का का साधं आहे? चायना. ठीक आहे, चालेल सर. गाव कोणतं?
आणि तो काय करतो?
सुपर क्वालिटी मध्ये मित्रांनो, रेड साईज आहे, मोठ्या साईज मध्ये. काय गेला?
पंचवीसशे अकरा.
पंचवीसशे अकरा रुपये जायले. कांद्याची क्वालिटी बघू शकता, मोठ्या साईज मध्ये पन्नास प्लस कांदा आहे. कुठला आहे काका कांदा? गणूरचा. ओके. हा काय गेला माऊली? हा थोडा मीडियम मिक्स कांदा आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता कांद्याची. काय गेला? तेवीसशे त्रेपन्न रुपये. ठीक आहे, तेवीसशे त्रेपन्न रुपये जायले. कुठला आहे दादा कांदा? हा थोडा मीडियम मिक्स आहे, कांद्याची क्वालिटी बघू शकता. काय गेला दादा?
बावीस अठ्ठ्याऐंशी.
बावीसशे अठ्ठ्याऐंशी. कुठला आहे कांदा?
शिंद्याचं.
शिंद बायळ. ओके. हो. किती गेला?
हा का असं याल तेवीस ते
तेवीसशे तेवीस रुपये. कुठला आहे काका कांदा? कांदा कुठला आहे आपला? विसापूरचा कांदा आहे. तेवीसशे त्रेपन्न रुपये, तेवीसशे तेवीस रुपये. ओके. हो, काय झाला माऊली हा?
हा झाला ना चोवीस अकरा.
चोवीसशे अकरा. कुठला आहे कांदा? मुरमी या मंगरुळ, तालुका चांदवड. ठीक आहे, चालेल चला. बियाणं कोणतं याचं? घरगुती बियाणं आहे, मोठ्या साईज मध्ये कांदा आहे, पन्नास प्लस. चोवीसशे अकरा रुपये. ठीक. हा काय झाला दादा?
तेवीसशे सहासष्ट.
चोवीसशे तेवीसशे सहासष्ट रुपये झाला. कांद्याची क्वालिटी. वायगावचा आहे का? ठीक. काय झाला माऊल्या? हा चोवीसशे रुपये. कुठला आहे कांदा? दरसवाडीचा आहे. बियाणं कोणतं दादा याचं? घरगुती. हा काय गेला?
तेवीसशे एकसष्ट रुपये. ठीक आहे. कुठला आहे कांदा? हिरापूरचा आहे. ठीक. तुम्ही एक शेतकरी, बियाणं कोणतं आहे आपलं?
घरचं.
घरगुती बियाणं. काय गेला दादा? हा एकवीसशे रुपये जायले. कांद्याची क्वालिटी बघू शकता, थोडा गावठी मिक्स आहे. कुठला आहे दादा कांदा? उर्दूळचा आहे. तेवीस. ठीक आहे, तेवीसशे रुपये जायले. गुलाबी कलर मध्ये कांदा आहे. कुठला आहे दादा कांदा? उर्दूळचा आहे. किती गेली हो दादा गोल्टी? बाराशे. कुठली गोल्टी? उर्दूळची गोल्टी बाराशे रुपये, गुलाबी कलर मध्ये. हा सुपर रेड कलर मध्ये गोल्टीची साईज आणि कलर बघू शकता मित्रांनो, डार्क रेड कलर मध्ये गोल्टी. काय गेली हो दादा गोल्टी?
सोळाशे एक्केचाळीस.
सोळा एक्केचाळीस गेली. ठीक आहे. कुठली जाय गोल्टी कुठली? उर्दूळ. ओके. किती गेला हो दादा? काय भाव गेला?
हे गेले ना बावीसशे नव्याण्णव.
बावीस नव्याण्णव म्हणजे तेवीसशे झालं बा जवळपास. कुठला आहे कांदा? उर्दूळचा आहे, तेवीसशे. ठीक आहे. तुम्ही शेतकरी. हा काय गेला हो दादा? पंचवीसशे एकाहत्तर रुपये, सुपर रेड कलर मध्ये. कांद्याची साईज आणि क्वालिटी बघू शकता. कुठला आहे दादा कांदा? उर्दूळचाच कांदा. बियाणं कोणतं काका याचं?
हे नारळी.
नारळी का? ठीक आहे, धन्यवाद. काय गेला माऊली? कोणाचं आहे? एकोणावीसशे पंचवीस मीडियम साईज मध्ये कांद्याची क्वालिटी बघू शकता. दादा किती गेला? एकवीसशे. कुठला आहे कांदा? उर्दूचा कांदा एकवीसशे रुपये, मीडियम मिक्स कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची.
हा चोवीस.
चोवीसशे रुपये. कुठला आहे कांदा? विसापूरचा कांदा आहे, चोवीसशे रुपये, two thousand four hundred. Quality बघू शकता मित्रांनो, पन्नास प्लस साईज आहे. गेला दादा? हो, किती गेला?
एकोणावीस पंचावन्न.
एकोणावीसशे पंचावन्न. सव्वीसशे. कुठला कांदा? विसापूरचा कांदा आहे, सव्वीसशे रुपये, एक साईज आहे. क्वालिटी. बियाणं कोणतं आहे दादा याचं? येलोरा. ठीक.
तेवीसशे साठ रुपये.
तेवीसशे साठ. कुठला आहे कांदा? दोडांब्याचा कांदा आहे, तेवीसशे साठ, पन्नास पंचावन्न साईज आहे. ठीक. हा काय गेला दादा?
म्हटलं नाव काय ते म्हणते मंगेश एक्कावन्न.
<laughs>
तुम्ही एक्कावन्न म्हटलं ना.
किती गेलाय?
म्हणजे मंगेश एक्कावन्न.
किती गेला? बावीस बावीसशे एक्कावन्न रुपये. ठीक आहे. कुठला आहे कांदा? हं? पुरी. माऊली हा बावीसशे एक्कावन्न पुरीचाच आहे का? ठीक आहे. किती गेला दादा? पंधराशे रुपये जाईल गोल्टी, एक साईज गोल्टी रेड कलर मध्ये. कुठली? काय गेला हो दादा?
एकावन्न.
कुठला आहे कांदा? हुशलपुरीचा. ठीक आहे, दोन हजार एक्कावन्न. किती गेला हो दादा? दोन हजार. कुठला आहे कांदा? शिरसण्याचा कांदा आहे, दोन हजार रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो. किती गेली हो दादा गोल्टी? पंधराशे जाईल गोल्टी. क्वालिटी बघू शकता, एक साईज. कुठली गोल्टी? उर्दूळ चांदवड. हा सुपर रेड कलर मध्ये मीडियम साईज मध्येच कांदा आहे, ड्राय माल आहे. काय गेला दादा? तेवीसशे. ठीक आहे. उर्दूळ.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचे सरासरी मार्केट चालू आहे. कालचंच मार्केट आहे, कालपेक्षा थोडं पाच पन्नास रुपयांनी मार्केट बरं चालू आहे आज मित्रांनो. जवळपास सरासरीचं मार्केट आहे बावीस तेवीस चोवीस बावीस तेवीस चोवीस सरासरी चालू आहे. जे हलके माल आहे ते एकोणावीस वीस एकोणावीस वीस जाऊ राहिले. गोल्टी मित्रांनो बाराशेपासून तर पंधराशे रुपयेपर्यंत गोल्टी चांगली चालू आहे. पंधराशे सोळाशे सतराशे क्वालिटीनुसार जाऊ राहिली. खात चालू आहे मित्रांनो पाचशेपासून तर हजारपर्यंत. अशा प्रकारचे आजचे सरासरी कांद्याचा मा बाजारभाव चालू आहे. तुमच्याकडे आजचा कांदा बाजारभाव काय निघाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.